Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, नंदिनी आता अन्यायाविरुद्ध पेटून उठलेली आहे. नंदिनी रम्या आणि वसुआत्या यांना म्हणते, आतापर्यंत तुम्ही शांत आणि सोज्वळ नंदिनी पाहिली असेल, परंतु आता वादळ येणार आहे. एकमेकींचे हात घट्ट धरून ह्या वादळाचा सामना करायला तयार राहा. या वादळापुढे आता तुम्ही टिकूच शकणार नाही. तुम्हाला एक आगळीवेगळी नंदिनी दिसेल आणि आता पुरावे मी घेऊन येणारच आहे, असं नंदिनी ठामपणे म्हणालेली असते. इकडे आपण पाहत आहोत की विक्रमसाठी नंदिनीने छान पोहे बनवलेले असतात. विक्रमला मानिनी म्हणते, हो तुमच्यासाठी नंदिनीने पोहे बनवलेत. विक्रम म्हणतो, ती घरची सून आहे, तिने हवं ते करावं, फक्त माझ्यासाठी काही करायचं नाही, असं म्हणून रागारागाने उठून जातो. मानिनी म्हणते, हो हो काय बोलताय, हा हा विषय इथेच संपवा आणि तुमच्या मनातले सर्व विचार काढून टाका. त्यावरती विक्रम चिडतो आणि म्हणतो, मी माझे विचार कोणासाठी कधीही बदलणार नाही आणि यामध्ये चेंज कधीच होणार नाही, असं तो रागारागाने बोललेलं असतं.